डिअर फ्रेंड्स, आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेक पुरुष आणि महिलांना langik kamjori, Shigrapatan, थकवा, स्टॅमिना कमी होणे आणि शरीरात रक्तभिसरणाची कमतरता यासारख्या समस्या जाणवतात. या समस्यांमुळे वैवाहिक जीवनावर परिणाम होतो आणि आत्मविश्वास देखील कमी होतो. परंतु आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आज एका नवीन प्रोडक्टची ओळख मी तुम्हाला करून देणार आहे, जे प्रोडक्ट Dr.Umesh Mundada तुम्हाला विशेष रेकमेंड सुद्धा करतात, कारण ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते प्रॅक्टिस करत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते काम करताय. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये हजारो रुग्णांनी उपचार घेतले आणि चांगले परिणाम सुद्धा त्यांना मिळाले. आशाकिरण सेक्स क्लिनिक नाईन्टीन एटी फाय पासून आपल्या सेवेत आहे. त्यांचे मुंबई त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये असतात. आता ते प्रोडक्ट म्हणजे आर जी फ्लो पावडर. यात एल आर्जिनिन आहे, त्यामुळे हा एक उत्तम आणि नैसर्गिक उपाय म्हणून उपलब्ध आहे. आर जी फ्लो पावडर संपूर्ण नैसर्गिक घटकांपासून बनवलेली आहे, जे शरीरातील रक्तभिसरण सुधारते, उष्णता नियंत्रित करते आणि लैंगिक क्षमता वाढवण्यास मदत करते. या पावडरमध्ये शिलाजीत, गोक्षरू, कौचबीज, अश्वगंधा, सफेद मुसळी, शतावरी, विरादिकंद आणि अन्य आयुर्वेदिक औषधींचा समावेश आहे. हे शतकांनुसार लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी वापरले जाते. शिलाजीत आणि गोक्षरू हे पुरुषांचा स्टॅमिना आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोनच्या वाढीस मदत करतात, ज्यामुळे नैसर्गिकरित्या लैंगिक क्षमता सुधारते. कौंच बीज आणि अश्वगंधा हे नपुंसकता, तणाव आणि शीघ्र पतन दूर करण्यास आणि Shigrapatan दूर करण्यास मदत करतात. तर सफेद मुसळी आणि शतावरी या महिलांच्या हार्मोनल संतुलित ठेवण्यासाठी उपयोगी ठरतं, त्यामुळे लैंगिक इच्छा आणि समाधान वाढते. आरजी फ्लो पावडर ही नॉन हार्मोनल आणि हर्बल ट्रीटमेंट असल्यामुळे याचा कोणताही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. हे नियमित सेवन केल्याने शरीराला आवश्यक पोषण मिळते, स्टॅमिना वाढतो आणि लैंगिक दुर्बलता कमी होते. यामुळे पुरुष आणि महिलांचे वैवाहिक जीवन अधिक आनंदी आणि तणावमुक्त होते. डॉक्टर स्वतः रोज एक पॅकेट घेतात. तुम्हाला लैंगिक समस्या असो किंवा नसो, तुम्ही रोज सकाळी नऊ वाजता एक ग्लास पाण्यामध्ये एक पॅकेट घ्यायला हवे. घेण्याआधी त्याला एकदा ढवळून घ्या. विशेष म्हणजे जर तुम्हाला डायबिटीज असला तरी सुद्धा हे तुम्हाला चालेल. हे गोड लागत असेल तरी यात नॅचरल स्वीटनेस आहे, यामुळे त्याचा शुगरचा काहीही परिणाम होत नाही.
उलट ते त्यासाठी चांगले आहे. हे पॅकेट उघडलं की त्यात आपल्याला पांढऱ्या रंगाची पावडर दिसते, पण पावडर आपण ग्लासमध्ये टाकली तर ती ऑरेंज फ्लेवर घेते आणि यामध्ये ऑरेंज सोबतच पिंक अर्थातच स्ट्रॉबेरी फ्लेवर सुद्धा उपलब्ध आहे. यामुळे तुमच्या बॉडीमध्ये जे नायट्रिक ॲसिडचं प्रमाण असतं, ऑक्साईडचे प्रमाण असते, ते खूप चांगले वाढते. ज्याने हे प्रोडक्ट शोधून काढले आहे त्याला नोबेल प्राइज मिळालं आहे. त्यावरूनच या प्रोडक्टची विश्वासार्हता आपल्याला लक्षात येईल. हे खूप चांगले प्रोडक्ट आहे, नोबेल विनर प्रोडक्ट आहे आणि viagra काम करते. याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. डॉक्टर स्वतः साठव्या वर्षी हे दररोज घेतात, त्यांनाही याचे बेनिफिट दिसून आले आहेत. म्हणूनच डॉक्टर स्वतः तुम्हाला हे प्रोडक्ट रेकमेंड सुद्धा करतात. एक एकदम छान आणि एकदम टेस्टी सुद्धा लागतं. चांगली एनर्जी आणि चांगली पॉवर स्ट्रेंथ वाढवण्यासाठी तुम्ही सुद्धा रोज हे घेऊ शकता. तुम्हाला बेनिफिट नक्की भेटतील, तुमचे इंजेक्शन चांगले होतील, तुमचे इरेक्शन चांगले होईल. एकूणच जर तुम्हालाही तुमच्या लैंगिक जीवनात सुधारणा करायची असेल आणि नैसर्गिकरित्या तुमची क्षमता वाढवायची असेल तर आर जी फ्लो पावडर हा तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरतो. अधिक माहितीसाठी आर जी फ्लो पावडर खरेदी करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न नक्की विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी जोडलेले राहा. लवकरच भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत समाधानकारक उपायांसाठी नमस्कार.